तर नमस्कार, तुम्हा सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जो आजचा जो खेळ होता 3 ऑगस्टला रोज रविवारला म्हणजे आज खेळ होता, त्याबद्दलची सर्वात मोठी अपडेट आहे. म्हणजे हा खेळ आज होणार की नाही याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहे व्हॉट्सअप ग्रुपची, जॉईन करा, जेणेकरून शंकरपटाचे जे अपडेट्स राहतील, कधी खेळ कॅन्सल होते, कधी चेंजेस वगैरे होत असतात, ते संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल व्हॉट्सअप ग्रुपवरती मिळून जाईल. तर बघा, आजच्या खेळाबद्दल म्हणजे नेमकी अपडेट काय आहे. बघा, आजचा खेळ कोणता होता? बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली श्री वाघरे ग्रुप मसली तालुका नागभीड जिल्हा चंद्रपूर विरुद्ध श्री तनुश्री कैलास महाले राहणार कडोली तालुका जिल्हा नागपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक 3/8/2025 रोज रविवारला म्हणजे आज होता. तर मित्रांनो लक्ष द्या, आज हा खेळ होणार नाही. पुन्हा एकदा लक्ष द्या, 3/8/2025 रोज रविवारचा खेळ म्हणजे आज खेळ जो होता, आजचा खेळ काही कारणास्तव कॅन्सल झालेला आहे, रद्द झालेला आहे, तरी हा खेळ आज होणार नाही. सर्व पटप्रेमी बंधूंनाही माहिती पोचवा, जेणेकरून त्यांना पण माहिती होईल. आजचा खेळ वाघरे ग्रुप मसली विरुद्ध तनुश्री कैलास महाले कडोली यांचा हा गेम होता, खेळ होता. तर हा खेळ आज होणार नाही, काही कारणास्तव हा खेळ रद्द झालेला आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. पुन्हा बघा, बैलगाडा इनामी शंकरपट मौजा मसली आजचा बैलजोडीचा खेळ दिनांक होता 3/8/2025 रोज रविवारला होता. सिग्नल टॉस होणार होतो. बघा कोणाविरुद्ध, श्री वाघरे ग्रुप मसली तालुका नागभीड जिल्हा चंद्रपूर विरुद्ध श्री तनुश्री कैलास महाले राहणार कडोली तालुका जिल्हा नागपूर यांचा खेळ होता 3/8/2025 रोज रविवारला म्हणजे आज होता. तर आज हा खेळ होणार नाही, तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा आणि एक कमेंट करायला विसरू नका.
सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीतील शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी इथे जो सर्च ऑप्शन आहे इथे लिहायचं Zadipatti Minghari ऑफिशियल असं लिहिल्यानंतर मित्रांनो सर्च करा. सर्च केल्यानंतर आपला इथं चॅनल येईल. या चॅनलला मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो असं जे ऑप्शन येते तर यावर क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. इथे तुम्ही बघू शकता, इथे पण शंकरपटाचे व्हिडिओ दिसत आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाल्यानंतर काही बक्षीस आहेत ते पण तुम्हाला मिळू शकतील, त्याच्यामध्ये मोठं पण बक्षीस राहू शकते. म्हणून लवकरात लवकर जाऊन मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मित्रांनो, 50,000 सबस्क्रायबर झाल्यानंतर समोर काही बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस 1000 रुपये, त्यानंतर दुसरं बक्षीस 800 रुपये, त्यानंतर तिसरं बक्षीस 500 रुपये. मित्रांनो, तुमचं पण यामध्ये नाव राहू शकते. म्हणून मित्रांनो, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती व्हिडिओ 5 लोकांना शेअर करा. मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा, तुमचं पण नाव राहू शकते हे लक्षात असू द्या. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.